Hello guys, good morning, शुभ सकाळ. Welcome back to my channel Swanand one O वनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आपण लास्ट टाइम जसा संडे व्लॉग बनवलेला तो तुमच्यासाठी मी शूट केलेला, तर तो आज परत मी शूट करणार आहे. तर आज आहे रविवार, आता वाजलेत साडे दहा सकाळचे. जस्ट उठलं, म्हणजे जस्ट झोप पूर्ण झाली आहे. सो बघा आजच्या या रविवारमध्ये काय काय होतं आणि मी तुम्हाला काय काय शेअर करतोय. तर आता मी उठेल, ब्रश करेल आणि मग मी जाणार आहे जिमला. आता तुम्ही पण आमच्यासोबत जिमला यायचं आहे. आणि मग बघूयात पुढे काय काय होतं आहे. हम तुम कितने पास कितने दूर है चांद सितारे. गाइस, मेरी आवाज़ को, मेरी ये मेरी जो मधुर आवाज़ है वो कैसी है मुझे ज़रूर कमेंट में बताना. मी एका ठिकाणी ऑडिशन दिलेला आहे मित्रांनो, हे तुम्हाला मी काल गोष्ट शेअर केलेली कालच्या लाईव्हमध्ये. तर ब्रश झालेला आहे डन. आता आपण ना खाली जाऊयात. मम्मीने नाश्त्यामध्ये काहीतरी बनवलं आहे, सो खाऊयात आणि मग जिमला जाऊयात. Let's go.
लक्षात ठेव.
हे बघा इकडे मम्मी. मम्मी आज काय होणार नाश्त्यामध्ये? हा
डोसा.
डोसा. ही दगडी बनवणार आहे बघा. मला पण देशील ना बनवून?
जा जाऊन ये लवकर आंघोळ करून.
आंघोळ नाही, मी तर जिमला चाललोय, मला आता बनव.
ती मशीन मोटर घेऊन जा. ती म्हणा मशीन पहिल्या दिवशी प- पावर नाही येत त्याला. तो काय बोलतोय तो बघ.
देख रहे हो ताई, तू देतेस बनवून?
भांडी घासते.
ताई भांडी घासते. हे बघा इकडे डोस्याचं बॅटर. स्कॅम.
इकडे माझं सकाळचं डेली रुटीन. इकडे मी गरम पाणी पिणार आहे आता. तुम्ही सुद्धा सकाळी गरम पाणी प्याल तर तुमचं तुमचं डायजेशन खूप चांगलं राहील. बस
बस होईल तेवढी चटणी, काय मोठी नाही.
टेस्ट करून बघूयात.
आणि मग तेल टाक कढईमध्ये, त्याच्यात हिंग टाक, त्याच्यामध्ये ओवा टाक, मेथीदाणे टाक आणि मग ते मसाले सगळे टाक, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि आणि ते
सो सो माझा वर्कआउट झालेला आहे फायनली. आता मी चाललो आहे घरी. चला तर मग घरी जाऊयात लवकर लवकर, आंघोळ करूयात, फ्रेश होऊयात आणि मग जेवूयात. आज I think ना ताई काहीतरी रेसिपी शेअर करणार आहे, बघूयात काय होत आहे, घरी जाऊन बघूयात आपण. मी घरी आलेलो आहे आणि मस्त वर्कआउट झाला आज. सो आता भूक पण लागली आहे, भूक पण लागली, भूक भूक. तर आता मी आंघोळ करेल, मग बघूयात जेवणामध्ये काय काय. मम्मी जेवण झालंय का?
काय खायचं आहे?
काय खायचं? बापरे, फरमाईश. घरामध्ये मला इज्जत देत नाही, फरमाईश. वा ठीक आहे. सो आंघोळ करतो आणि मग तुम्हाला भेटतो. आंघोळ झालेली आहे, डन. किती फ्रेश दिसतं, वा खूप फ्रेश दिसतं. तर आता मम्मीने जेवणामध्ये काहीच बनवलं नाही आहे, मम्मी बनवते आप्पे. इकडे ताईने ॲड केलेला आहे ऑइल, तेल चवीनुसार. आणि इकडे सॉरी हे बॅटर आहे बघा.
चवीनुसार तेल नसतंच.
आता याच्यावरती काय करणार आहे? झाकण ठेवणार आहे ताई आता. किती मिनिट?
दोन तीन मिनिटं.
दोन तीन मिनटं. ओके.
Meanwhile,
तुम्ही जर ब्लॉग स्टार्टिंगपासून बघत असाल तर तुम्हाला नक्की समजेल की मी या काकांकडे का आलोय. रिझन असं होतं की मम्मीची जी शिलाई मशीन आहे तिची जी मोटार होती तिची स्पीड खूपच कमी झालेली, म्हणून मग मला इथे यावं लागलं अर्जंटमध्ये. जिमला जातानाच मी मशीन काकांकडे देऊन गेलेलो आणि मग काकांनी रिपेअर केली. दोन तासाच्या मेहनतीनंतर ही मशीन कुठे जाऊन तरी रिपेअर झाली आहे गाईज. आणि ते ताईचं पार्सल आलेलं, सो ते पार्सलही घेतलं आणि आता मी घरी जातोय कारण की मला खूप भूक लागली आहे. सो आता आपण डायरेक्ट घरी भेटूयात. तर इथे आप्पे शिजलेले आहेत. सो आता मी इकडे ना दमालूची ग्रेव्ही आहे आणि चटणी आहे तिखट, त्यासोबत मी ट्राय करणार आहे आणि तुम्हाला टेस्ट सांगणार आहे कसं लागते ते. ठीक आहे, गरम आहे,
ड्रेसची प्राइस ऍक्च्युअल तीन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर.
किती
मिशोवरती कमी आहे ग तिची ऍक्च्युअल प्राइस तशी आहे.
आणि आता किती?
मस्त लागतं. तर माझं जेवण झालेलं आहे फायनली. तुम्ही बघितलं असाल की मी जेवणामध्ये काय जेवलो ते. तर मगाशी मी जिमवरून येताना ना इकडे पंजाब सिंध ची लस्सी काय लागते यार, भारी. तुम्ही पण प्लीज ट्राय करा पंजाब सिंधची लस्सी. तर मी आता ती खाणार आहे आणि तुम्हाला पण सांगणार आहे की ती किती चांगली लागते. ती प्लेन लस्सी आहे, तर ती आपण ट्राय करूयात. खूप भारी आहे. तीन वाजता ना एक मीटिंग असणार आहे माझ्या फ्रेंडसोबत. तो गरबा ग्रुप आहे ना, त्याच्यामध्ये एका ताईचं लग्न आहे. तर मग तिच्या लग्नामध्ये आमचा छोटासा डान्स असणार आहे. तर त्या रिलेटेड आम्ही मीटअप करणार आहोत ऑनलाईनवरती, तर मज्जा येणार आहे. सो ते मला जर शूट करायला जमलं तर मी शूट करेल.
Later that same evening.
Hello मित्रांनो, हॅपी संध्याकाळ तुम्हा सर्वांना. आता वाजले संध्याकाळचे संध्याकाळचे वाजले आहेत साडेसहा. आताच मी झोपेतून उठलो, मस्तपैकी फ्रेश झालो. फोनला चार्जर कमी होते म्हणून मी झोपून गेलेलो, ब्लॉग काय काढला नाही. आणि आमची जी काही जी मीट होती ती जी मीट पण झाली नाही. सो आता मी फोनला चार्ज लावतोय. आता चाय पियाची वेळ झाली आहे, सो मी खाली चाललो आहे चाय पियाला. मग आपण भेटूयात, ठीक आहे. प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. प्लॅन असा आहे की मी आता बनवत आहे चीज मॅगी. चीज मॅगीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतोय. चला तर मग चीज मॅगी बनवूयात.
तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक पॅकेट मॅगीचा, नंतरला एक पाकळी लसूण, नंतरला मी ॲड केलं आहे बटर. लसणाला बारीक कट करून टाकायचं आहे. नंतरला लसूणला थोडंसं फ्राय करायचं. फ्राय केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी ॲड करतो chilli flakes. Chilli flakes add करून आता आपण थोडंसं फ्राय करणार आहोत. फ्राय करून आपण ॲड करणार आहोत हळद, नंतरला लाल मिरची पावडर. आता पूर्ण इन्ग्रेडियंट्स ॲड केल्याच्या नंतर एक ग्लास पाणी आपल्याला लागणार आहे. सो आपण एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे. Main part of the recipe म्हणजे आपला मॅगी मसाला. सो मॅगी मसाला ॲड केल्याशिवाय आपल्या मॅगीला टेस्टच येणार नाही ना. अब थोडा देर उसको मस्त उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यावर आपण ॲड केलेली आहे मॅगी. मॅगी फायनली रेडी झाल्यावरती आपण ॲड करणार आहोत अमूल चीज स्लाइस. त्याने मॅगीला अजून जास्त टेस्ट येईल. आणि फायनली आपली मॅगी रेडी झालेली आहे. तर मग फटाफट खाऊन घेऊयात, कारण की खूप भूक लागली आहे. आणि इकडे ताईची गुड मॉर्निंग झालेली संध्याकाळची. सो तिचा मूड फ्रेश असल्याने ती व्लॉगमध्ये येत होती.
A few moments later.
मागे नंतर खाली घे.
तर आजच्या जेवणामध्ये बेत आहे आमच्याकडे मस्त. आजच्या जेवणामध्ये स्पेशली बनवलेले आहे कांदा भजी आणि बटाटा भजी. हे बघा, काकडी. ही कोणती भाजी आहे? पापडीची भाजी आहे. पापडीची भाजी आहे.
पाणी दे.
इकडे आहे डाळ भात.
ठीक आहे, गॅस चालू. तो का काढला?
मला मला अजून थोडा स्टडी करायचा बाकी आहे. थोडा थोडा स्टडी करायचा आहे, कारण की माझी आहे एक्झाम. थोडा स्टडी करेल जेवल्यावरती. आणि आता जरा फोन चार्जरला लावतो, म्हणजे आपल्याला पुढे ब्लॉग काढायला भेटेल.
सॉरी मित्रांनो, मला जेवल्यानंतर काही टाईम नाही भेटला व्लॉग करायला. सो मी डायरेक्ट स्टडी करायला बसलो, कारण की माझी इथे एस वायची एक्झाम चालू होती. सो एस वायच्या एक्झामचा अभ्यास आणि व्लॉग, घरची कामं सगळं मॅनेज करावं लागतं. आणि तुम्ही जर जॉब करत असाल किंवा इतर कामं करत असाल तुमची प्रोफेशनली आणि तुम्हाला तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं असेल तर तुम्ही नक्की मुंबई युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएशन कंप्लीट करू शकता. मी ते डायरेक्ट आयडलमध्ये ॲडमिशन घेतलेलं, सो मला फक्त एक्झामला जावं लागतं आणि सेल्फ स्टडी करावा लागतो. सो तुम्हाला जर माझी ॲडवाईस आवडली असेल तर नक्की ती तुम्ही कंटिन्यू करू शकता.